नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज News Danka च्या स्टुडिओमध्ये एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलं आहे. Dr. vinod Kumar Badgu असं त्यांचं नाव आहे. ते स्वतः MD homeopath आहेत. गेली 16 वर्ष कर्नाटक आणि महाराष्ट्रात त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे. आज आपण वेगवेगळ्या विषयावर असं मी म्हणणार नाही, कारण केवळ सध्या ज्या चर्चेत असलेला जो संसर्गाचा विषय आहे तो आहे एम पॉक्स. तर या विषयावर आपण डॉक्टर बडगू यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, News Danka च्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
Thank you.
आज आपण इतक्या व्यस्त तुमच्या कार्यक्रमातून, दिनचर्येतून वेळ काढून News Danka च्या स्टुडिओमध्ये आमच्या मुलाखतीकरता वेळ दिला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं स्वागत आणि अभिनंदन. मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की गेल्या 2-3 वर्षापूर्वी जे काही जगभरामध्ये, देशातच आणि जगभरामध्ये कोरोनानं जे काही सगळ्यांचं जीवनमान आणि एक सगळंच डिस्टर्ब करून टाकलेलं होतं, आज त्या संकटातनं, त्या ह्याच्यातनं आपण बाहेर पडलेलो आहोत आणि कुठंतरी गेल्या वर्षभराच्या काळापासून लोक आपलं नेहमीचं जे काही जीवन आहे ते सुरळीतपणे जगायला सुरुवात केलेली आहे त्यांनी आणि ते त्यातून बाहेर पडत आहेत. अशातच आता एक नवीन संसर्गाचा विषय जो एम पॉक्स, मंकी पॉक्स त्याला म्हणलं जात होतं, त्याला आता एम पॉक्स म्हणतात, तर हा विषय चर्चेत आलेला आहे. एकूणच संसर्ग, संसर्गजन्य रोग आणि हे आता नवीन आलेला एक एम पॉक्स, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
M pox हा एक व्हायरल आजार आहे, व्हायरल इन्फेक्शन म्हणू शकतो आपण. युजुअली हे माणसां टू ह्युमन टू ह्युमन होत असते. हे आजार रिसेंटली Africa मध्ये स्टार्ट झालेलं होतं. ते लास्ट इयर भारतात काही 28-29 केसेस कन्फर्म झालेले होते. न्यू व्हेरियंट कालच केरलामध्ये फर्स्ट न्यू व्हेरियंट ते डायग्नोज झालेलं आहे एमपॉक्सचं, केरलाचे साऊथ स्टेट्समध्ये. तर हे बोलू शकतो की हे पण एक आजार असं आहे जे पुढं होऊन काही कुठं एपिडेमिक असं आजार होऊ शकतं, जसं की कोरोना काल कसं होतं तसं होण्याचे आशंका आहे. तर ते जे बऱ्यापैकी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन त्याच्यावरती खूप कीन, काय म्हणू शकतो आपण, ते ऑब्झर्व करता आहेत. प्रत्येक ट्रॅव्हलर कोण आहेत, कुठनं ते कॉन्टॅक्ट टू कॉन्टॅक्ट कुठनं झालेलं आहे, किती लोकांना स्प्रेड झालेलं आहे, हे ट्रेसिंग ऑफ डिसीज जे म्हणतात ना, ते करता आहेत. परंतु व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळं हे एक कन्सर्न व्हेरियंट म्हणू शकतो.
1970मध्ये मला वाटते Africa खंडातल्या देशांमध्ये पहिला रुग्ण या एमपॉक्सचा, म्हणजे त्यावेळी त्याला मंकी पॉक्स म्हणलं जात होतं, तो आढळलेला होता. आणि आत्ता पुन्हा तुम्ही मगाशी म्हणलात तसं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने याबद्दल एक चिंता व्यक्त केलेली आहे. भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या अँगलनं आपण जर का बघितलं किंवा विचार केला तर आपल्याकडं हा संसर्ग वाढण्याची शक्यता आहे का, किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे?
रिअली म्हणजे आता जसं आपण आता डिस्कस केलेलं की न्यू व्हेरियंट आलेला आहे. लास्ट इयर वेगळं, ते जे काही ओल्ड जेव्हा फर्स्ट टाईम जेव्हा डायग्नोज केलं होतं ते खूप म्हणजे वीक व्हायरस सांगू शकतो आपण. तर इतकं जास्ती काय म्हणू शकतो की डेडली होत नव्हतं.
अच्छा.
ते आताचे जे व्हेरियंट्स आहेत, लास्ट इयरचं होऊ द्या या आताचं जे these are called deadly variants, जे एपिडेमिक स्प्रेड करायची ताकद ठेवते.
अच्छा,
आणि महाराष्ट्रामध्ये स्पेसिफिकली ट्रॅव्हलिंग खूप लोक करतात, स्पेशली मुंबई.
बरोबर.
ऑल ओव्हर the वर्ल्डचे लोक इकडं ट्रॅव्हल करतात, इथनं बाहेर पण जातात, येत पण असतात. तर महाराष्ट्रामध्ये हे एम पॉक्स पसरणं खूप सोपं आहे आणि आपण इकडं काळजी घ्यावं लागेल त्याच्याबद्दल.
म्हणजे गर्दी आणि प्रवास ही याची मुख्य कारणं आहेत संसर्ग होण्याची.
येस.
म्हणजे कुठलाही रोग संसर्ग होण्याला हीच कारणीभूत असतात.
येस. येस.
तसं मुंबई हे त्या दृष्टीनं जास्त काळजी करण्यासारखं शहर आहे असं तुमचं मत आहे.
शहर आहे. येस.
मुंबई असेल, पुणे असेल, ज्या शहरांमध्ये प्रवाशांची संख्या जास्त आहे.
आहे. प्रवाशी आणि स्पेसिफिकली पॉप्युलेशन जिथं जास्ती आहे तिथं हे होण्याची शक्यता जास्ती आहे.
मला तुम्हाला एक साधा प्रश्न, म्हणजे या मुलाखतीच्या माध्यमातनं या आपल्या राज्यातले बघणारे जे श्रोते आहेत त्यांना अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ह्याच्याबद्दलची माहिती मिळावी, हा आपला यामागचा खरा तर उद्देश आहे. तर साधारण एमपॉक्सची लक्षणं काय असतात?
ओके.
म्हणजे सर्वसामान्यांना पडणारे हे प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती त्यांनी काळजी घ्यावी, त्याच्यावर त्यांनी लक्ष केंद्रित करावं, याच्याकरता हा मी तुम्हाला प्रश्न विचारला की एमपॉक्सची साधारण लक्षणं काय असतात?
एमपॉक्सचं मेन लक्षण हे आहे की फेसवरती, स्किनवरती पिंपल्ससारखे रॅशेस येतात. पिंपल्स जे असतात रेड कलरचे असतात. पिंपल्स तर वेगळं असतं, परंतु these called rashes येतात रेड कलर आणि डार्क रेड कलरचे rashes main. All over the body कुठंही स्किन आहे तिथं रॅश येण्याची शक्यता आहे, मेनली फेसवरती येते. सेकंड म्हणजे ताप येणं, श्वासोश्वास म्हणजे ब्रेथलेसनेस जे म्हणतो ना आपण, ते होऊ शकतं आहे. बॉडी पेन, हेडेक आणि काही लोकांना डोळ्यामध्ये पण एफेक्ट होऊ शकतं आहे ते.
बरं.
तर मेन सिमटम्स आपण अगर डायग्नोज करायचं आहे एम पॉक्स म्हणजे फेसवरती रॅशेस येणं, ताप येणं, बॉडी पेन आणि जॉईंट्स पेन हे मेन लक्षणं आहेत त्याचे.
अच्छा. आणि एमपॉक्सचा जो संसर्ग आहे, मगाशी तुम्ही सांगितलात की ज्या शहरांमध्ये लोकसंख्या ज्या शहरांची जास्त आहे आणि ज्या शहरांमध्ये लोक प्रवास खूप करतात, इकडून तिकडं, तिकडून कामाच्या निमित्तानं असेल किंवा व्यवसायाच्या निमित्त, तर हे तुम्ही सांगितले की हे संसर्गाचं मुख्य कारण आहे. ह्याच्याशिवाय हे सोडून आणखीन काही संसर्गाची कारणं आपण सांगू शकू का?
एक तर आहे स्किन टू स्किन टच, म्हणजे एकट्यांना झालेलं आहे त्यांचे कॉन्टॅक्टमध्ये स्किन टू स्किन टच ते एक वे आहे स्प्रेड व्हायचं. सेकंड थिंग आहे क्लोट म्हणजे जे कपडे आहेत जे एफेक्टेड पर्सन ते दुसरे कोणी हेल्दी घातले तर ते स्प्रेड होऊ शकत आहे.
हां.
हेच मेन कारण आहेत आणि एअरबॉर्न ते आहे. इतके स्प्रेड व्हायचे वेज आहेत तेवढं.
अच्छा. तर याच्यावरती उपचार म्हणजे हे समजणं पहिली गोष्ट महत्त्वाचं आहे की आपल्याला असं काहीतरी होतंय म्हटल्यानंतर आपण आपल्या फॅमिली डॉक्टरला जाऊन भेटणं, त्यांना दाखवणं, हे तर करणं आवश्यकच आहे. पण ह्याच्यावरती उपचार नेमके काय आहेत आणि ते म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागात ह्या सगळ्या साधन सुविधा उपलब्ध असतात, आपण पटकन जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, आपलं रक्त तपासणं असेल किंवा या सगळ्या गोष्टी घडू शकतात. पण जो दुर्गम भाग आहे, जो ग्रामीण भाग आहे, रुरल एरिया आहे, तर त्यामध्ये आपण याच्यावरती उपचार तिथं होऊ शकतात का?
फर्स्ट तर डायग्नोसिस महत्त्वाचं आहे. आपण म्हणजे हे कसं डायग्नोज करायचं, एक तर मी लक्षणं सांगितलेलं आहे. बऱ्यापैकी दुसरे आजार पण आहेत ते जे सेम लक्षणांबरोबर येतात, परंतु ह्याचं डायग्नोसिस असं होऊ शकतं आहे की आता भारतात भारत सरकारने सगळे शहरामध्ये आणि ऑल हेल्थ सेंटर्समध्ये एक छोटंसं व्हायरॉलॉजी लॅब पण क्रिएट केलेलं आहे.
म्हणजे अगदी PSC ज्या आपण म्हणतो, प्राथमिक आरोग्य केंद्र
आफ्टर कोविड हां, ते तिथं पण एक sample collection and processing units almost available केलेलं आहे मॅक्झिमम गावामध्ये वगैरे.
गावामध्ये, शहरामध्ये.
तर फर्स्ट काय आहे की ब्लड टेस्टनं हे एकदा टेस्टिंग करावं, व्हायरल एक्स्ट्रॅक्शन करून की डायग्नोज करावं की हे एक्झॅक्टली एम पॉक्स आहे का नाही आहे, then आपण उपचाराचा विचार करूया. तर फर्स्ट ज्यांना असले लक्षण दिसतात ते जावं ते गव्हर्मेंट हॉस्पिटल, का प्रायव्हेटमध्ये हे सगळं होत नाही.
अजूनही हे फॅसिलिटी प्रायव्हेटमध्ये नाहीत.
बरं,
गव्हर्नमेंटच हे सगळे प्रोसेस करतात. तो नियर बाय हेल्थ सेंटर्स जे आहेत या जनरल हॉस्पिटल्स जे आहेत नियर बाय, तिकडं जाऊन फर्स्ट ज्यांना लक्षण वाटत आहे त्याने जाऊन त्यांचे टेस्टिंग करून घ्या. एकदा कन्फर्म झाल्यानंतर त्याचा उपचार करून घ्यावं लागेल त्याचा. आणि उपचाराचं जसं मी बोलत होतो, अजूनपर्यंत त्याच्यासाठी कुठलं लस वगैरे नाही आहे. ते
मला हा प्रश्न पुढचा विचारायचाच होता तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही सांगा.
ओके. तर अजूनपर्यंत ह्याच्यासाठी काय लस वगैरे नाही. मे बी शॉर्ट पिरियडमध्ये ते लस येऊ शकते. सायंटिस्ट ऑलरेडी काम चालू केलेलं आहे. आता मेन तर सिम्टमॅटिक ट्रीटमेंट is महत्त्वाचं आहे की पेशंटला खूप जास्ती ताप, हाय ग्रेड फीवर यायला नाही पाहिजे. त्याचे जनरल व्हायटल सिम्टम्स जे आहेत ते तवाचे तवा मॅनेज केलेलं पाहिजे. आणि if suppose वाटतंय की पेशंट खूपच बॅड होतं आहे, तर ते सेकंडरी या टर्शरी सेंटर्सला शिफ्ट केलेले खूप महत्त्वाचं असणार आहे.
ठीक, म्हणजे ग्रामीण भागामध्ये सुद्धा यावर उपचार होऊ शकतात आणि याचं निदान पण लागू शकतं.
होऊ शकतात, तेच म्हणतं लागू शकतो, निदान लागते, ट्रीटमेंट पण तिथं प्रायमरी ट्रीटमेंट देऊ शकतात. परंतु जेव्हा जे ॲडव्हान्स स्टेजमध्ये वाढलं तर आपल्याला मोठे सेंटरला जावं लागेल, ते महत्त्वाचं आहे.
काल तुम्ही मगाशी बोलता बोलता सांगितलं की काल पहिला रुग्ण नवीन व्हेरियंटचा केरळ, हां, न्यू व्हेरियंटचा सापडलेला आहे केरळमध्ये.
न्यू व्हेरियंटचा.
तर या आता आपल्याकडं संसर्ग व्हायला भारताची लोकसंख्या आणि एकूण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर काय खूप वेळ लागत नाही.
येस.
कोरोनामध्ये आपण ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. तर याच्या साऱ्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी काळजी काय घेतली पाहिजे, काय नागरिकांनी ह्याबद्दल सतर्क राहिलं पाहिजे?
तर मेन काळजी तर हेच आहे की आपलं इथं आता 1-2 वेळा तर आता एपिडेमिक येऊन गेलेलं आहे, जसं की कोरोनाचं. तर ह्याच्यामध्ये पण ऑलमोस्ट सेम प्रोटोकॉलच आहेत की डिस्टन्स ठेवणे, मास्क वापरणे, कॉन्टॅक्ट टू कॉन्टॅक्ट होऊ नाही.
न देणे.
हां, आणि सेकंड म्हणजे जास्ती क्राऊडेड एरियामध्ये राहावं नाही. These are the जे ऑलमोस्ट 99% जे प्रोटोकॉल्स जे कोविडचे टायमाला होते तेच ह्याला पण लागू होते.
कोरोनाचे होते.
तर तेवढं आपण केलं तर पण we can save our people, तसं होऊ शकतं.
पण आता त्या एमपॉक्सचा धोका भारतात, आता तुम्ही काही असं भविष्य वर्तवू शकत नाही, पण मला एक अंदाज म्हणून विचारायचं होतं तुम्हाला की हा धोका आपण आपल्या देशामध्ये किंवा आपल्या या भागामध्ये संभवू शकतो का?
येस.
संभावना आहे का ती?
संभावना तर आहे की ह्याच्याबद्दल आपण थोडं जबाबदारीने रेस्पॉन्स करावं लागेल. थोडं पण इररेस्पॉन्सिबिलिटी खूप मोठं दुर्घटना होऊ शकते, जे पॉप्युलेशन आपली आहे. तर संभावना तर आहे की स्प्रेड व्हायचे चान्सेस आहेत आणि त्याचे सिव्हिअरिटी पण खूप जास्त आहे. हे न्यू व्हेरियंटमध्ये ना सिव्हिअर सिम्टम्स होऊन म्हणजे लक्षण दिसून पेशंटची स्थिती गंभीर होण्या ड्युरेशन खूप कमीच आहे.
अच्छा, म्हणजे रोगाचं निदान झाल्यानंतर तो एका विशिष्ट टोकाला पोहोचला, म्हणजे गंभीर होत गेला, तर त्याला फार काय काळ जायला लागणार नाही आहे.
हां,
म्हणजे आज निदान झालं तर तो उद्या पण सिरियस होऊ शकतो.
येस. उद्या पण खूप सीरियस होऊ शकतं. हां. आणि निदान म्हणजे अल्टिमेटली डायग्नोसिस व्हायचं आहे. डायग्नोज नाही झालं, खूप वेळा ते कळतच नाही की हे एम पॉक्स आहे. तर मेन मेन तर आहे की ज्यांना लक्षण हे वाटत आहेत ते तवाचे तवा हे सिनारिओमध्ये फर्स्ट they have to गव्हर्नमेंटचे जे काही सेंटर्स आहेत तिथं जाऊन एकदा डायग्नोसिस करून घ्यावं.
अच्छा,
Then ते पुढचं ट्रीटमेंटचं विचार, अगर नेगेटिव्ह असले तर ते सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट घेऊन येऊ शकतात. आणि सेकंड थिंग, जेव्हा पण त्यांना वाटतं आहे की त्यांना हे सगळे लक्षण आहेत, ते स्वतःला क्वारंटाईन करून घ्यावं, ते एक रूममध्ये राहावं, त्यांचे जे काही फॅमिली मेंबर्सला आणि जे अफेक्टेड पर्सन आहेत ते थोडं डिस्टन्स मेंटेन करावा. इन हाऊस पण हे प्रोटोकॉल फॉलो केलं पाहिजे, तरच आपण ऑल ओव्हर the India हे स्प्रेड थांबवू शकतो आपण डेफिनेटली असं.
ठीक आहे. म्हणजे निदान झाल्यानंतर प्रॉपर त्याचे उपचार सुरू झाले तर यातून हां, म्हणजे रुग्ण बाहेर येऊ शकतात.
बाहेर येऊ शकतात ते, येऊ शकतात.
म्हणजे असा अगदी ते जीवावर बेतणाराच हा संसर्ग आहे अशातला काही भाग नाही, पण त्याच्यासाठी वेगळी काळजी घेणं, त्याच्याबद्दलच्या सगळ्या उपाययोजना करणं, लक्षणं जाणवू लागल्यानंतर तातडीनं दवाखान्यात जाणं, तपासण्या करून घेणं, ह्या गोष्टी कराव्या लागतील.
ते टोकातला येस करणं. येस.
मला तुम्हाला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा होता की आपण 16 वर्ष जवळजवळ या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करताय आणि आपलं नावही चांगलं या क्षेत्रात आहे. तुम्ही स्वतः एखादं काही उदाहरण देऊ शकाल का की एमपॉक्सची लक्षण असलेला रुग्ण तुमच्याकडे आलेला होता आणि तुम्ही त्याच्यावरती उपचार केलेत आणि त्यातनं तो बाहेर पडला, हा सगळा एखादा प्रसंग तुम्ही सांगू शकाल का?
नाही, असं तर अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. मी अजून ट्रीट असं काही केलेलं नाही आहे.
अच्छा,
तर लास्ट इयर तर ओनली 30 केसेस काय 29 केसेस एवढंच डायग्नोज झालं होतं.
22च मला वाटते काहीतरी झाले.
नाही, 29 समथिंग.
हां
तर अजूनपर्यंत माझ्यापाशी असले कुठले पेशंट आलेले नाही आहे. परंतु होमिओपॅथिकमध्ये with the basis of symptoms आपण हे उपचार करू शकतो हे पेशंटचं इन अ अर्ली स्टेज. जेव्हा जे लक्षण दिसायला चालू होत आहेत तेव्हा आपण 100% ह्याला क्युअर करू शकतो विथ अ होमिओपॅथिक मेडिसिन्स.
हां, मग हाही प्रश्न मला विचारायचाच होता की ह्याच्यावरची जी उपचार पद्धती आहे ती फक्त ॲलोपॅथीच आहे का होमिओपॅथमध्ये पण आपण त्यांना रुग्णांना बरं करू शकतो, आयुर्वेदिक देऊ शकतो का किंवा अन्य काही, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण कोरोनाच्या काळात आपण बघितलेलं म्हणजे ते डोलो घ्या म्हणून डॉक्टर सांगायचे, पण घरी रुग्ण किंवा ज्यांना लक्षणं दिसतात अशी लोकं ते वाफ घेणं, गरम पाणी पिणं, म्हणजे ते खूप तो वर्ष दीड वर्षाचा काळ म्हणजे लोकांनी फारच अति केलेला होता त्या सगळ्या गोष्टीवर.
सी. येस.
तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ह्याचं ट्रीटमेंट होमिओपॅथीमध्ये होतं आहे. फक्त the best symptom outcome जे असतं आपल्या होमिओपॅथीमध्ये एक सिस्टम आहे, it is called genus epidemicus म्हणून. तर हे जे रोगचे जितके काही लक्षणं आहेत, एक पर्टिक्युलर एरिया, जसं तुम्ही समजून घ्या की मुंबई आहे, इथं लोकसंख्या जास्ती आहे, जितके केसेस इकडं पॉझिटिव्ह येत आहेत त्यांचे सगळे पेशंटचे एक ओव्हरऑल पिक्चर घेऊन की कोणाला कुठले लक्षणं आहेत ते लक्षणांचे एक लिस्ट बनवत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात कॉमन लिस्ट जे आहे लक्षणांचं ते बघून त्याच्यावरती एक मेडिसिन जे सिलेक्ट करतात होमिओपॅथिक, ते रिपर्टरायझेशन म्हणून एक प्रोसेस आहे, ते करून आपण एकच जे मेडिसिन आहे ते सगळ्यांना होमिओपॅथिकचे म्हणजे पेशंट्सला देऊ शकतो, जे कवर करतील सगळे पेशंट्सला.
ओके,
असं आहे. म्हणजे ते जीनस एपिडेमिकस म्हणून एक प्रोसेस आहे, ते करून आपण त्याचा इलाज करू शकतो.
ठीक आहे. मला तुम्हाला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा होता की एकूणच संसर्ग हा जो प्रकार आहे, संसर्गजन्य रोग हा जो काही प्रकार आहे, याबद्दल आपले जे भारतीय लोक आहेत हे किती गंभीर आहेत किंवा भारतीय लोकांना संसर्गजन्य रोगाबद्दल त्यांना किती ते काळजी घेतात किंवा काय, ह्याच्याबद्दलचं काय संशोधन आहे किंवा तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की अजून भारतीय आपले जे लोक आहेत कोविडच्या काळातनं बाहेर आल्यानंतर ते शिकलेले नाहीत, ते अजूनही दुर्लक्ष करता आहेत. अजूनही जितकं वाटतं आहे की ज्यांना ऑलरेडी कुठलेही व्हायरल फीवर असू दे या ॲलर्जी इश्यूज असू दे या कुठलेही आजार असू दे, व्हायरस रिलेटेड असू दे, ते पेशंट स्वतः मास्क घालून ते पब्लिक प्लेसेसमध्ये जायला पाहिजे, परंतु ते होत नाही आहेत.
बरोबर.
आणि नॉर्मल पब्लिक पण कुठं जेव्हा क्राऊडेड प्लेसेस असतात वगैरे तिथं मास्क वापरणे हे गोष्टी अजूनही होत नाही आहेत. दुर्लक्ष सगळीकडे होत आहेत. त्यांचे जे काही हे हेल्थनं तेच धोका करत आहेत की असले प्लेसेसला जाणं, तिथं व्हिजिट करणं आणि irresponsible behaviour for in public जे म्हणतो ते भरपूर अजूनही होत आहे.
हां हां. त्यामुळं एवढा मोठा जगाला डोकेदुखी ठरलेला जो कोरोना होता, अर्थात तो भारतालाही ठरलेला होता, पण या सगळ्या वर्ष दीड वर्षाच्या सगळ्या काळामध्ये म्हणजे त्या काळात तर म्हणजे किती लोकांनी काळजी घेतलेली होती, म्हणजे ते हे व्हिटॅमिन मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, हे फळ खायचं, ते फळ खायचं, म्हणजे ते खूप म्हणजे अडाणी माणसंसुद्धा अभ्यास करत होती त्यावेळेला, अशी परिस्थिती निर्माण झालेली. म्हणजे ज्यांनी कधीच एवढ्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला नसेल की आपल्याला पोटात या गोष्टी जायला पाहिजेत, मग ह्या सगळ्या, पण त्या कोरोना काळात लोकांनी केल्या. पण कोरोना काळ संपल्यानंतर पुन्हा येरे माझ्या मागल्या अशाच परिस्थिती भारतीयांच्या बाबतीत झालेली आहे.
ते सगळं विसरले, ते सगळं ते झालेलं आहे.
तर भारतीयांनी ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्याची गरज आहे.
तर डॉक्टर, आज आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून News डंकासाठी वेळ दिलात आणि एम पॉक्स या विषयावर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं लोकांना समजेल अशा भाषेमध्ये आपण उत्तरं दिलीत आणि त्याच्यावरती काय काळजी घेणं गरजेचं आहे, औषध उपचार सगळ्या विषयावर तुम्ही सविस्तर बोललात. याबद्दल आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.